नमस्कार मित्रांनो, getallspecial या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, राज्यातील सर्व शाळांच्या वेळेबाबत अखेर ठरलेलं आहे आणि शिक्षण मंत्र्यांनी या संदर्भात तीन महत्त्वाच्या आणि मोठ्या घोषणा केलेल्या आहेत. त्याबाबतचे अपडेट आपल्याला नुकतेच प्राप्त झालेले आहेत. काय बातमी आहे सविस्तर या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. त्या अगोदर तुम्हाला ही माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि अशाच नवनवीन अपडेटसाठी getallspecial या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला पाहूया सविस्तर. नर्सरी प्रवेशासाठी तीन वर्ष वयाची अट, नवीन शैक्षणिक वर्षापासून अंमलबजावणी. बालवाडी ते दुसरीपर्यंतच्या शाळा सकाळी नऊ नंतरच. पुढील शैक्षणिक वर्षापासून केवळ तीन वर्ष वयाच्या मुलांनाच नर्सरीमध्ये प्रवेश मिळणार आहे. शाळा प्रवेशाचे नियम एन ई पी दोन हजार वीसच्या नियमानुसार असावेत, यासाठी धोरण तयार केले जात आहे. एन ई पीनुसार इयत्ता पहिलीत प्रवेश करताना मुलाचे वय सहा वर्ष असावे. नर्सरीसाठी तीन वर्षांची अट असतानाही दोन अडीच वर्षाच्या अनेक मुलांना प्रवेश दिले जातात, परंतु आता तसे करता येणार नाही. मूल पहिलीत जाताना त्याचे वय सहा वर्ष पूर्ण असावे लागणार आहे. नव्या धोरणात विद्यार्थी शाळेत प्रवेश घेतील तेव्हा वयाचा निकष तीन वर्षांपर्यंत ठेवला जाणार असून महिला आणि बालविकास मंत्रालयाच्या सहकार्याने धोरण तयार करण्यात येत आहे. हिवाळी अधिवेशनात शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी चिमुकल्यांच्या म्हणजेच बालवाडी ते दुसरीपर्यंतच्या ज्या शाळा सकाळी सात ते साडेसात वाजता भरतात त्यांच्या वेळा बदलतील आणि पुढील शैक्षणिक वर्षापासून त्याची अंमलबजावणी होईल असे स्पष्ट केले. तत्कालीन व विद्यमान राज्यपालांनीही त्यासंदर्भात पत्र शिक्षण खात्याला दिले आहे. दरम्यान लहान मुले रात्री उशिरापर्यंत साधारण अकरा वाजेपर्यंत झोपत नाहीत. त्यानंतर सकाळी सात वाजता शाळेत पोहोचण्यासाठी त्याला सहा साडेसहा वाजता उठवले जाते. त्यामुळे त्याला सात तासापर्यंत झोप मिळते आणि त्याचा थकवा शाळेत जाणवतो. अशा मुलांमध्ये चिडचिडेपणा जास्त आढळतो आणि त्याचा परिणाम शारीरिक व मानसिक आरोग्यावर होतो अशी स्थिती आहे. या पार्श्वभूमीवर आता सर्व शाळांच्या वेळा खाजगी आणि शासकीय धरून सकाळी नऊ नंतर असणार आहेत अशी माहिती राज्याच्या प्राथमिक शिक्षण विभागातील वरिष्ठ अधिकाऱ्यांनी सकाळशी बोलताना दिली. पुढच्या वर्षी एक राज्य एक गणवेश. राज्यातील खाजगी अनुदानित व शासकीय शाळांमधील सर्वच मुलांना एकच गणवेश असणार आहे. नवीन गणवेश स्काउट आणि गाईड विषयास अनुसरून असणार आहे. मुलांसाठी आकाशी रंगाचा शर्ट आणि गडद निळ्या रंगाची हाफ पॅन्ट, तर मुलींना आकाशी रंगाचा शर्ट आणि गडद निळ्या रंगाचा स्कर्ट किंवा ज्या शाळांमध्ये सलवार कमीज असेल तर सलवार गडद निळ्या रंगाची व कमीज आकाशी रंगाची अशा स्वरूपात गणवेशाची रचना असणार आहे. याची अंमलबजावणी पुढील शैक्षणिक वर्षापासून होईल असेही वरिष्ठ अधिकाऱ्यांनी सांगितले आहे. शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी त्यासंदर्भातील घोषणा यापूर्वीच केली आहे. तर प्राथमिक शिक्षणकडून प्रस्तावाची तयारी. चिमुकल्यांची शाळा सकाळी सात ते साडेसात वाजता भरत असल्याने त्यांची झोप पूर्ण होत नसल्याची वस्तुस्थिती आहे. त्यामुळे चिमुकल्यांच्या शारीरिक व मानसिकतेवर विपरीत परिणाम असल्याचे निरीक्षण तज्ज्ञांनी नोंदवले आहे. या पार्श्वभूमीवर पुढच्या शैक्षणिक वर्षापासून सर्व शाळा सकाळी नऊ नंतरच भरतील असा प्रस्ताव प्राथमिक शिक्षण खात्याकडून तयार केला जात आहे. त्याला मान्यता घेऊन प्रस्तावानुसार त्याची अंमलबजावणी दोन हजार चोवीस पंचवीसच्या शैक्षणिक वर्षापासून होईल असेही प्राथमिक शिक्षण संचालन या कार्यालयाकडून सांगण्यात आलं आहे.